BR news चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन हिलिंग हँड्स फिजिओथेरपी सेंटरच्या संचालिका डॉक्टर नेहासिंग रोडा यांच्या हस्ते करण्यात आलं.
भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात येत आहे. शुक्रवारी सायंकाळी हिलिंग हँड्स फिजिओथेरपी आणि आयुर्वेद सेंटरच्या संचालिका डॉक्टर नेहासिंग रोडा यांच्या हस्ते गणरायाचं पूजन करण्यात आलं. सुरुवातीस बी आर न्यूज परिवाराच्या वतीने डॉक्टर नेहासिंग रोडा यांचं स्वागत संचालक संपादक मनीष केत यांनी केलं. दरम्यान डॉक्टर नेहासिंग रोडा यांच्या हस्ते श्रींचं यावेळी विधिवत पूजन आणि आरती करण्यात आली. बी आर न्यूज परिवाराची यावेळी उपस्थिती होती.
देव जय देव जय मंगलमूर्ती, जय जय मान जय मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित वरा तुंगवरी कुमरा चंदना श्रेणुती कुंकुमकेश्वरा हिरे जडित मुकुटा.
आपल्या मनोगतात डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी आरोग्याच्या बाबतीत बी आर न्यूज चॅनलच्या वतीनं कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात येत असलेला जागर महत्त्वाचा असून हिलिंग हँड्सच्या माध्यमातून सोलापुरात अद्ययावत अशी सुविधा निर्माण करून दिल्याचं सांगत सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा त्यांनी यावेळी दिल्या.